नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज मूळ मराठी पत्रकार संघाच्या वतीने राज्यमंत्री जयकुमार रावल भाऊ यांचं जल्लोषाने स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्व पत्रकार बांधव यांनी जयकुमार रावल भाऊ यांना बोलवून मूळ मराठी पत्रकार संघ या ठिकाणी त्यांचा सत्कार समारंभ केला व यावेळी त्यांना अनेक प्रश्न या ठिकाणी करण्यात आले. त्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी देण्यात आली. संपूर्ण पत्रकार बांधव.
संघाच्या या स्नेह कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या देशाचे माजी संरक्षण मंत्री आणि आपले सगळ्यांचे मार्गदर्शक श्री डॉक्टर बाबा भामरेजी, जिल्ह्याचे अध्यक्ष बबन भाऊ, आपल्या संघाचे अध्यक्ष यशवंतजी हरणे, सचिव श्री DT पाटीलजी, प्रांतिकचे प्रतिनिधी जसपाल सिसोदियाजी, सदस्य राजेंद्र गर्जेजी, जॉली पवारजी, महेंद्र राजपूतजी, गोकुळ देवरेजी, कैलास गर्देजी, तवाब अन्सारीजी, सुनील निकमजी, पवन मराठेजी, सुनील पाटीलजी, प्रकाश चव्हाणजी, गणेश पवारजी, बापू आहिरेजी, माजी अध्यक्ष श्री हेमंतजी मदाने, योगेंद्र जुनागडेजी, रमेशजी धाने, सचिव सचिन उपकारेजी, निखिल सूर्यवंशीजी, दिनेश रावलजी, निलेश भंडारीजी, विजय पाठकजी आणि अजून ह्या लिस्टमध्ये माझ्याकडनं कोणाचं नाव राहिलं असेल ते सर्वच तोलामोलाचे मान्यवर, या सगळ्या मीडियाचे सर्व प्रतिनिधी आणि आमचे सारे बंधू मित्रांनो, खरंच आपल्या धुळे जिल्ह्यामधला एक हा प्रेमाचा सोहळा आहे. आपण सगळ्यांनी उल्लेख केलं की आज नाही, मी आमदार होण्याच्या अगोदर नाही, तर 3 पिढ्यांपासून आपले संबंध आहे आणि 3 पिढ्यांबरोबर अनेक पत्रकारांनी वेगवेगळ्या कपॅसिटीमध्ये काम केले. बहुतांश त्यावेळेस तरुण अवस्थेमध्ये असताना दादासाहेब त्यावेळेस राजकारणाच्या मध्य किंवा पीकमध्ये असाल आणि त्या काळापासून तर सरकारसाहेब, बापूसाहेब, माझी सुरुवात आणि आजपर्यंतचा प्रवास आपण सगळ्यांनी जवळून टिपलेला आहे, पाहिलेला आहे आणि आपण सारेजण एक दुसऱ्याला ओळखतो. खरं तर आनंदाचा आपल्यामधला कोणी जर चांगल्या पदावर गेला तर धुळे जिल्ह्याच्या प्रत्येक माणसाला तो आनंद होत असतो. आणि हे कालचक्र परत पुन्हा फिरून आलं.
की 2014ला ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा आमदार झालो तर भाजप कधीतरी सत्तेमध्ये येऊ शकते हा प्रश्नच आपल्या सगळ्यांच्या म्हणजे आमच्या मनात नव्हता, तर तुमचा काही विषय येत नाही. 30-40 आमदार निवडणारा आमचा पक्ष, 50 आमदार निवडणारा पक्ष कधीतरी मेजॉरिटीमध्ये येईल असं मलाही वाटत नव्हतं आणि तुम्हालाही वाटत नव्हतं. पण काळाच्या ओघात परिस्थिती बदलली आणि 2014मध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक सुनामी आली आणि त्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले.
जयकुमार भाऊ यांच्या संपूर्ण पत्रकारांच्या माध्यमातून या ठिकाणी सत्कार देखील करण्यात आला. देखील जयकुमार रावल भाऊ यांनी देखील पत्रकारांचे आभार व्यक्त केले. तसेच मर्डरचे संपादक राजू गर्दे यांच्या कॅलेंडरचे देखील या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास न्यूज चॅनल.